आपण पाहत आहात sangharsh Yan news, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल.
आज आपण इथं आलोय कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील फणसवाडी या गावामध्ये. फणसवाडी गावामध्ये काही दिवसापूर्वी एका बाळंतिणीच्या बाळाचा मृत्यू इथं वैद्यकीय उपचार वेळेत न मिळाल्यामुळं आणि विविध तिथल्या ढिसाळ कारभारामुळं त्या बाळाचा मृत्यू झालाय. या गावामध्ये आज आपण इथं आलोय की त्यांची सत्य परिस्थिती नेमकी काय हे जाणून घेण्यासाठी. तर आपल्या सोबत आहेत वंचित बहुजन आघाडीचे काही कार्यकर्ते, जे जिल्हा कार्यकर्ते आहेत आणि त्यांच्यासोबत मीही आहे. आता आपण त्यांच्या घराकडे जातोय, बघूया पुढं काय आहे त्यांच्या घराची परिस्थिती. तर या प्रत्यक्ष आम्ही या घरामध्ये आता उपस्थित आहोत. ते त्यांचं वडिलोपार्जित घर आहे आणि या घरामध्ये आता आपण प्रत्यक्ष इथं बघायला लागलो की या घरची परिस्थिती काय आहे नेमकी. सगळ्यात आधी आपण ज्या ठिकाणी ती घटना घडली ते ठिकाण पहिल्यांदा बघणार आहोत, कारण पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं इथं थोडीसा अंधार जाणवतोय. तर सगळ्यात अगोदर आम्ही पहिल्यांदा ती जागा बघतो. तर आता आपण बघतोय की हा परस घरातला पार्ट आहे, परसातला पार्ट आहे आणि ह्या परसामध्ये अतिशय इथं कोणत्याही प्रकारची सोय सुविधा नाही आहे. पलीकडे घर आहेत आणि अशा ठिकाणी हेच ते ठिकाण आहे. ह्याच ठिकाणी इतरांना मदत मागत असताना परंतु घरामध्ये कुणी उपलब्ध नसल्यामुळं त्या महिलेची याच ठिकाणी ती डिलिव्हरी झालेली आहे आणि त्यामुळं आणि बराच वेळ तास दीड तास ह्याच गोष्टीसाठी लागल्यामुळं त्या बाळाचा मृत्यू झालाय. आता ही प्रत्यक्ष घटना आपण त्यांच्या तोंडून जाणून घेऊया. तुमच्याबद्दल जी काही घटना घडली ती अत्यंत दुःखदायक आहे, परंतु तुम्हाला जे वाटतंय, तुम्हाला कसा कसा प्रसंग घडला आणि तुम्हाला जे आठवतंय किंवा तुमच्यावरती कसा हा प्रसंग ओढवून तुम्ही त्याच्यातून कशा आता उभे आहात, आता तुमची तब्येत कशी आहे, ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती द्या मला.
ते त्या दिवशी अचानक बुधवारी बाजारात गेलो, काय पोटात गुळ्याचा त्रास असं जाणवलं नाही की बाबा माझी अचानक डिलिव्हरी होईल. मला थोडा त्रास म्हणजे सोनोग्राफी करायला गेलो, सोनोग्राफी केली. त्याच्यानंतर बाजार करून आलो, जेवण केलं, झोपलो आम्ही व्यवस्थित, पोरांना वाढलं. सकाळी उठलो, आमचा माझा मिस्टर 5 वाजता जातो पोल्ट्रीमध्ये. मोठी मुलगी अभ्यासासाठी वर झोपते, पोरं झोपून वरती येतात, मी एकटी इथे झोपते. सकाळी 6 वाजता अचानक उठलो बाथरूमला. उठले ते अचानकच असं म्हणजे बाहेर गेल्यानंतर मला कळलं नाही का बाथरूमला गेल्यानंतर मग आमच्या भावजाला आवाज, आमच्या चुलतीला दारा वाजवत आवाज, पण दरवाजा उघडला नाही. मग आमची दुसरी एक भावजं होती, तिला उठवायला मी खाली गेले, ती भावजं आली. त्याच्यानंतर ही दुसरी भावजं आली, ही मुलगी आमची परत गेली बोलवायला, ती पण भावजं आली. त्या दोघी येस तर म्हणजे डिलिव्हरी नंतर परत दुसरी भावजं पहिल्यांदा आली, ती डिलिव्हरी झाली, परत ती दुसरी भावजं आली.
ह्याच्या अगोदर तुम्हाला जी मेडिकल ट्रीटमेंट मिळायला पाहिजे होती, माझ्या माहितीनुसार जी मला समजलंय त्या माहितीनुसार अशी गोष्ट आहे की तुम्हाला मेडिकल ट्रीटमेंट वेळेत मिळाली नाही आणि त्याच्या अगोदर सुद्धा तुम्हाला मेडिकल ट्रीटमेंट मिळाली, त्याच्याबद्दल सांगा.
मेडिकल ट्रीटमेंट म्हणजे मी काय तुम्हाला त्रास एवढा काय जाणवत नव्हता, मी डोस तेवढं बाकी घेतलेलं सगळं. आणि तिने डिलिव्हरीच्या वेळेला मी ट्रीटमेंट या डिलिव्हरीच्या वेळेला म्हणजे मी मला त्रास जाणवत नव्हता, त्याच्यामुळे फक्त डोसच घेतले तसं. बाकी काही मला
अंगणवाडी सेविकांनी तुमचं नाव नोंद केलेलं होतं,
हा त्यांनी मला 1 महिन्या मला म्हणजे अचानकच मला हे राहिलं, म्हणजे जरी समजा मला राहिलं तर मला MC येत होती. 5वा महिना मला लागला खूप. आणि जेव्हा 6वा महिना झाला, जेव्हा जास्त पोट माझं मोठं तर मला अचानक जाणवलं बाबा मला असं का व्हायला लागलं. आमच्या मिस्टरांनी म्हटलं मला त्रास पोट मोठंच दिसायला, आपण सोनोग्राफी करून बघूया. सोनोग्राफी केल्यानंतर ते समजलं बाबा मला त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला 6वा महिना चालू आहे आणि त्यांनी आपली 20 तारीख दिली मला. त्याच्यानंतर मी ट्रीटमेंट दाखवलं, फक्त दुसरी ट्रीटमेंट मी घेतली नाही, फक्त डोस घेतले. आणि अंगणवाडीच्या सेविकांना मी सांगितलं, त्यांनी विचारलं मला, मी सांगितलं. त्यांनी सांगितल्यानंतर मला 2 महिन्यानंतर मला त्यांनी आधार कार्ड आणि जे माझे कागद आहे ते माझं, त्यानंतर माझ्याकडे काही मागितलं नाही, मला खाऊसुद्धा देतो असं म्हटलं, त्यांनी विचारलं
तुम्हाला खाऊ मिळाला होता का?
नाही.
मिळाला नाही. हे आहेत बाळाचे वडील, हे आहेत बाळाची आई, हे आहेत बाळाची मावशी. त्या मुंबईवरून यांची सेवा करण्यासाठी इथं थांबलेले आहेत. त्यांचं स्वतःचं कुटुंब मुंबईमध्ये राहतं, परंतु या कुटुंबाला कुणाचाही आधार नसल्यामुळं त्यांना आधार देण्यासाठी त्या व्यक्ती इथं थांबलेल्या आहेत. आत्ता आपण ह्या प्रत्यक्ष ह्या सगळ्या घटनाक्रमाला न्याय देण्याचं किंवा त्यांना मदत करणाऱ्या एका व्यक्तीला आपण आता भेटणार आहोत, ज्यांनी स्वतःचं काम टाकून स्वतः त्या बाळाचं वाचवण्यासाठी प्रयत्न केला आणि इतका प्रयत्न केला की इथून जवळपास 3 किलोमीटर अंतरावरती असलेले गारगोटी रुग्णालयापर्यंत त्या बाळाला हातातनं घेऊन जाण्यासाठीचा त्यांनी ज्यांनी प्रयत्न केला, बाळाला त्या चिखलामध्ये पडलेलं उचलून त्याला सावरण्याचा आणि जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला, त्या व्यक्तीशी आपण आता इथे बोलणार आहोत. आता आपण भेटतोय बेबीताईंना, ज्या सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि लोकांना मदत करणं हे ते आपलं कर्तव्य समजून रात्रीचा दिवस करणाऱ्या, ज्यांनी स्वतःच नवऱ्याला गमावलेलं आहे, परंतु त्यांचं अशी गोष्ट आहे की नवरा आपला गमावलेला असताना कोरोना काळामध्ये त्यांच्या पतींचं निधन झालंय कोरोनामुळं, परंतु त्यांनी स्वतःला रात्रंदिवस दुसऱ्यांच्या मदतीसाठी स्वतःला तयार करणारी व्यक्ती आणि त्यांनी या बाळाला वाचवण्याचा अतोनात प्रयत्न करणारी व्यक्ती या बेबीताई, त्यांच्याकडून आपण आता जाणून घेऊया. बेबीताई, तुम्ही हे सांगा की इथं जे प्रकरण आता जे तुम्ही बघितलंय, हाताळलंय, घडलंय, त्याच्या तुम्हाला ही घटना कशी कळली, त्याच्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीनं त्यांना मदत केली आणि काय काय घडलं आणि कशा पद्धतीनं घडलं, मेडिकल क्षेत्रामधल्या लोकांची तुम्हाला मदत मिळाली का, कशी मिळाली, मिळाली नाही तर कधी आणि कशी नाही मिळाली, इथले राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांची तुम्हाला कशी मदत मिळाली आणि मिळाली की नाही मिळाली, याच्याबद्दल तुम्ही सविस्तर माहिती द्या.
काय झालं आता, ह्यांचं 7:30 वाजले होते. 7:30 वाजताच्या सुमारास ह्यांचं बाळ, ही 2 नंबरची ती मुलगी ती पळत गेली घरी. मग ह्यांना मी अगोदर सांगितलेलं, जर पोटात कळ मारली तर आम्हाला कुणाला तरी उठवा, सांगा, रात्रीचं जरी मारली तरी. मग सकाळी 6 वाजता हे काय पोल्ट्रीवर जातात आम्हाला माहिती आहे. ही बारकी 7:30 वाजता पळत आली. मला म्हटली, मामी आमच्या मम्मीच्या पोटात दुखायला लागलंय. मग मी आलो तिथनं, गोट्यात जायचो बकऱ्यांचे हे करायसाठी, तेवढ्यात मी पळत आलो आणि बघितलं इथं तर ह्या नव्हत्या इथं. मग पाठीमागं गेलो तर बघितलं तर बाळ तिथं जन्मलेलं होतं. मग असं बाळ एका पोत्यावर होतं, त्या नुसतंच कापडवरती टाकलेलं. मी म्हटलं डिलिव्हरी झाली काय, तर होय डिलिव्हरी झाली, एक अर्धा तास झाला आणि काय बाळाला इथं काय कोण हे करना म्हणाले. म्हणून मग मी बाळाला उचललं आणि पलटी केलं आणि त्या बाळाच्या पाठीवर थाप मारल्यावर ते त्याच्या तोंडातनं लाळ आलेली सगळी मी घाण काढली, तर ते गचकं द्यायला लागलं. मग आता म्हटलं बाळ जिवंत आहे आणि त्या जाऊबाईने म्हटलं ताई बाळ जिवंत आहे आणि कोणतरी नाळ कापायला हे करा. माझी 2 नंबरची मुलगी आली माझ्यासोबत, तिला म्हटलं बाळा जा घरातनं कात्री घेऊन ये जा. मग माझी कात्री मशीनवरची कात्री आणि धागा घेऊन बारकी पळत आली. मग ते मी काय केलं, लगेच नाळ बांधली आणि तिथं कोणतरी म्हणजे बायका भरपूर होत्या तिथं, तर एक चांबारांची बाई होती, ती म्हणाली नाळ आधी पहिला घट्ट बांध. मग तिनं सांगितलं, मी नाळ घट्ट बांधला आणि कट केला आणि लगेच गुंडळलं कापडात. आणि ती नीताताईंच्या बहिणीची मुलगी होती, तिला म्हटलं बा 108ला फोन लाव. तर तिनं चुकून हे ना फोन लावला माय डॉक्टरना. तर ते म्हणाले आता डिलिव्हरी झाली असली तर माझ्या हातनं काही होत नाही, तुम्ही दुसरा कुणाला तरी फोन करा. मग 108ला तिनं फोन लावला तर फोन त्यांनी सांगितलं, म्हणजे तिथं आता त्यांचंच हे झालेलंच होतं. मग मी काय केलं, डायरेक्ट बाळाला गुंडळलं आणि तेवढ्या त्या अंगणवाडीच्या मदतनीस आहेत त्यांना म्हटलं फोन करा जरा त्या आशा वर्करना. मग आशा वर्कर राहतात फणसवाडीत, त्यांना फोन केल्यावर त्या लगेच आल्या तिथं, म्हणजे मिस्टरांना घेऊन टू व्हीलरनं, त्या टू व्हीलरनं घेऊन आल्या. मग अँब्युलन्स येईपर्यंत तेवढा वेळ झालाच. मग हे तिकडनं दादा येईपर्यंत मला वाटते 10-15 मिनिटं गेलीच ह्याच्यातनं पोल्ट्रीवरनं इपर्यंत. तेवढ्यात मी बाळाला गुंडळलं का बाळ जरा गचकं द्यायला लागलं म्हटल्यावर उपचार झाला लवकर तर जगणारच म्हणून. आणि मग ह्यांना उचललं, ह्यांना उठायला शिकत नव्हतं तिथनं. मग मी उचललं आणि बाळाला त्यांच्या ताईंच्या म्हटलं, ताई तुम्ही हे बाळाला घ्या. आणि वार वगैरे सगळे घाण ते लोळलेलं होतं ते उचललं मी. आणि ह्यासनी म्हटलं एक पिशवी कोणतरी आणा, पिशवीत घेतलं. आणि ह्यांना म्हटलं तोपर्यंत ड्रायव्हरना फोन लावला मी डायरेक्टच, परीट म्हणून आहेत त्यांना. तर म्हटलं सर असं असं झालं, डिलिव्हरी झाली आणि जरा लवकर इकडे सालपेवाडीत या. तर आम्ही यायला निघलोयच आता आणि कुठे यायचं सांगा. मग म्हटलं कमान इथनं गाडी आत घाला, आमच्या दारातच थांबा म्हटलं, मी इथनं बाळतीनीला घेऊन येतो. मी इथनं बाळतीनीला घेतलं, यांना म्हटलं कपडे बदला जरा, आणि कपडे बदलले मी घेऊन गेलो. मग तोपर्यंत हे पोल्ट्रीवरनं आले. दादा म्हटलं ते त्यांची फाईल वगैरे काय आहे ते तुम्ही घेऊन जावा. मग आमच्या जाऊबाईंचे मिस्टर ते सेविका आहेत, ह्याचे मदतनीसचे मिस्टर, त्यांना घेऊन हे तिथे गेले. तोपर्यंत मग त्यांनी डिक्लेअरच केले बाळाला असं म्हणजे मृत घोषित केलं लगेच त्यांनी.
ह्या संपूर्ण घटनाक्रम बघता वेळेत उपचार न मिळाल्यामुळे ह्या बाळाचा मृत्यू झालाय आणि ह्या कुटुंबावरती हा आघात झालेला आहे. तर ह्याच्याबद्दल ज्यांनी आम्हाला इथे ही माहिती दिली त्या मुंबईच्या ताई आहेत, त्यांनी ही माहिती देऊन आम्हाला आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तर त्यांचं काय मत आहे ते जाणून घेऊया या एकूण घटनाक्रमाबद्दल.
एवढं माझ्या बहिणीवरती वाईट प्रसंग आलाय. मी तिथं पोरं परपंजा नवरा टाकून माझ्या बहिणीसाठी मी राहिली फक्त. इतकी वर्षी मी कधी एक वस्ती नाही काढली, पण माझ्या बहिणीवर एवढं संकट आलं, तिला फक्त न्याय मिळावा आणि ज्यांनी कोणी बी दोषी असू दे त्यांच्यावरती कारवाई व्हावी. आणि हे जाणून बुजून केलेलं आहे का तर ही मुलगी माहेरात राहते, आईच्या घरात राहते.
बघितलं आपण मित्रांनो की ह्या फक्त ह्या कुटुंबामध्ये 4 बहिणीच आहेत आणि इथं कुठला दुसरा पुरुष नाहीये. त्यांच्यावरती ह्या झालेल्या अत्याचाराला वाचा नेमकं फुटणार कशी, तर ह्या वाचा फोडण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, जिल्हा लेवलची सगळी कार्यकारिणी आज या ठिकाणी इथं उपस्थित झालेली आहे. त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न शासन दरबारी आणि न्यायपूरक बनवण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. तर त्यांचे पण मतं आपण आता इथे जाणून घेऊया. आता जाणून घेऊया वडिलांचं मत बाळाच्या. दादा, नेमकं काय घटना घडली हे आता सगळं ऐकलंय आम्ही, परंतु ह्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे ते?
हे बघा, मी पुलटून आलो, सगळ्या 50 बायका तिथं होत्या, बाळाला कुणी हात लावा नव्हता. सगळं सदस्य बिदस्य सगळे उभारते होते परड्यात. तर सगळ्यांनी माझ्या ह्या मुलगीने ह्या बाईला बोलून आणल्यामुळे ते मुला हे बाळतींना सोडून घेतले बघा. मरत ती बी, तिच्यामुळे माझी बायको वाचली. तर दुसऱ्या कुठल्या बाईने एकाही हात लावा नाही, सदस्य बिदस्य सगळे होते तिथे.
याच्याबद्दल आता तुमचं काय मत आहे?
आम्हाला न्याय मिळवून दे.
दुसरं काय नाही.
तर हे आहे त्या पीडितेचं घर आणि ही आहे अंगणवाडी. म्हणजे अंगणवाडीच्या बरोबर पाठीमागच्या बाजूला त्या पीडितेचं घर आहे आणि न्याय मिळायला इतका वेळ झालाय. आता आपण इथं बघतोय की ह्या वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा कार्यकर्ते, जिल्हा कार्यकारिणीचे उपाध्यक्ष आणि भुदरगड तालुक्याचे निरीक्षक तांबे साहेब आणि त्यांची एकूण कार्यकारिणीची टीम. तर मी तांबे साहेबांना मी हे विचारतोय की ह्या एकूण प्रकाराकडं आणि ह्या घटनेकडं तुम्ही कसं बघताय आणि तुमचं काय मत आहे याच्यावर?
या घटनेकडे पाहत असताना असं लक्षात येतं की शासन आणि प्रशासन यंत्रणा कुचकामी ठरलेली आहे. गारगोटी शहरापासून अवघ्या 1.5 किलोमीटरच्या अंतरावर हे फणसवाडी गाव आहे आणि इथं सुसज्ज अशी ही अंगणवाडीची इमारत आहे आणि 1 किलोमीटर ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आरोग्य केंद्र आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र. असं असताना सुद्धा या कुटुंबाला योग्य वेळेत ॲम्ब्युलन्स न पोचणं, योग्य पद्धतीची मदत न पोचणं, याच्यामुळे हकनाक एक जीव गेलेला आहे. आणि या प्रकरणाचा सखोल अशी चौकशी व्हावी आणि जे जे ह्या दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी वंचित बहुजन आघाडी तर्फेच आमची मागणी आहे. आणि जोपर्यंत ह्या पीडितेला न्याय मिळणार नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी मुळाशी गेल्याशिवाय राहणार नाही.
तर हे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं त्यांनी आपलं मत मांडलंय. बघूया आपण ह्या प्रकरणाचा नेमका कोणत्या प्रकारे सोक्षमोक्ष होतोय आणि त्या पीडितेला न्याय मिळतोय का, आणि ह्या अशा अजून किती घटना या महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पुढारलेल्या महाराष्ट्रामध्ये आणि त्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जिल्हा हा पुढारलेला जिल्हा असताना, विकसित जिल्हा असताना सुद्धा अशा प्रकारच्या घटना, कुपोषित बालक, कुपोषित माता आणि त्यांचं मृत्यू हे प्रमाण कधी कमी होणार याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं आणि अख्ख्या देशाचं लक्ष लागून राहिलंय. मी डॉक्टर विश्वनाथ पाटील, कॅमेरामन सोबत फणसवाडी येथे.
Sangharsh Yan news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.